तर आज गोल्डीच्या किचनमध्ये बनत आहे आमसुलाचं आगळ. तर त्यासाठी आपण हे सगळं सामान घेऊया. हा मल्टीपर्पज मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, काळं मीठ आणि लिंबू सत्व, बस एवढे चार प्रकार आपण घेणार आहोत. आता त्यासाठी मी हे आमसूल घेतलं आहे. माझ्याकडे साठवणीतलं मीठ घातलेलं आमसूल आहे. ते 4-5 तास आधी मी भिजवलं होतं, म्हणून मी साधं मीठ घेतलं नाही आणि त्याची मस्त मिक्सरमधनं दळून छान पावडर करून घेतले. आता हे आपण आगळ या पॅनमध्ये घालूया आणि लागलीच ताबडतोब साखर घालूया. ही खडी साखर आहे आणि खडी साखर घालून हे मिक्स करूया. याला सातत्याने हलवावं लागतं, नाहीतर हे खाली चिकटतं. आता बघा, आपलं आगळ छान उकळलेलं आहे, एक तारी पाक याचा झालेला आहे, हा तुम्ही पाहू शकता. आता या आगळमध्ये आपण काळं मीठ घातलं आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली आणि याला आपण छान मिक्स करून घेऊया. अगदी व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. गॅस बंद करून मी लिंबू सत्व घातलं आहे, म्हणजे क्रिस्टलायझेशन होणार नाही. आगळ तयार झालेलं आहे. ग्लासमध्ये आगळ टाकलं आहे पाण्यात. आता त्यामध्ये थोडंसं सब्जा बी टाकला आहे मी आणि हा मल्टीपर्पज मसाला टाकून घेतला. आपलं मस्त आगळचं सरबत तयार झालं. हे आगळ मल्टीपर्पज आहे. याच्यापासून शेंगदाण्याची आमटी, आंबट गोड वरण, चटणी, सरबत आणि औषधासारखं हे वापरता येतं. पोट, लिव्हर थंड करणारी ही गोष्ट आहे. भूक नसेल लागत तर ह्या आगळाचं सार तुम्हाला करता येतं. त्या कोकम सारची तिळव्याची रेसिपी मी टाकलेली आहे, ती पण मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. हे आपलं घरचं शुद्ध आगळ तयार झालं, याच्यात आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह घातलं नाही. हे आगळ छान 2-3 वर्ष टिकतं. मी घरगुती आमसुलाच्यापासूनच आगळ तयार केलेलं आहे. तर असं हे मल्टीपर्पज आगळ तयार.